मला बघायचंय तुला तू पण तुझा शर्ट काढ ना सो मी दाखव बघताय काय काय फिगर अहो तुमची नाही घोड्याची घोड्याची फिगर शिशी काकू तुम्ही हे असले असले व्हिडिओ मोबाईल मध्ये ठेवता तुमच्याकडनं ही अपेक्षा नव्हती तुमचा पराक्रम सगळ्या शहराने पाहिलाय खूप फिरवली तुमची रिक्षा तुम्ही आता जरा हॉल्ट घ्या मित्रांनो चांगली मुलगी शोधा तिच्यावर मनापासून प्रेम करा आणि जरा नीट आयुष्य जगा ऑल द बेस्ट कुठलं आहे पहिल्या बॉल वर क्लीन हे तुझ्यासाठी थँक्यू सो मच इट फील्स लाईक कुछ कुछ होता आहे कुछ कुछ अँड आय सी यू टुमोरो एका बॉल मध्ये तीन स्टप उठल्या खाटकन एक मिनिट तिथे सांभा मी कोण हे महत्त्वाचं नाही आहे पण मी काय सांगणार आहे हे जास्त महत्वाचं तुमच्याकडे एक संधी आहे हे जानू पार्टी विथ जानवी हा जानू विना रंगच अयो आयो तिच ती तिचे आली, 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 आली। आपण खडा टाकून बघायचा फुटला तर माठ नाहीतर आहे पंधरा लाखाशी गाडी लवरे ना इतके दिवस लावत होता आता तुमचे लागलेत एन्जॉय <laughs> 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 बरं आता मला एक सांगा करायचंय काय मुळावर घाव घालायला लागेल लागे। म्हणजे तुंबळ ऍप शंभर पोरींचे प्रोफाईल आहे त्यावर तुला जे आवडेल तिच्याशी बोल मोकळा हो आईश के